नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. येथे काही टुविलर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण टुविलर पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहेत. टू व्हीलरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व टू व्हीलरची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या टू व्हीलर बरोबर तुम्हाला बँकेचे NOC, Aadhaar card, PAN card, TTO set, RC copy व इन्शुरन्स मिळेल. गाड्या अतिशय गुड कंडिशनमध्ये, गाड्यांना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत हिरो प्लेजर या गाडीपासून. आपण गाडीसमोर पाहू शकता, ही गाडी जून 2025 मधली आहे. आपण गाडीसमोर पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. गाडीचं किलोमीटर दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. गाडीचं किलोमीटर पाहून घ्या किती आहे ते. तसेच गाडी मागच्या बाजूने पाहून घ्या, अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. तर हिरो प्लेजर ही गाडी जून 2025ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो पॅशन प्लस. ही गाडी ऑक्टोबर 2023ची आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला मॅगवेल आहेत. तसेच आपण गाडीचा नंबर हे पाहू शकता. दोन्ही मिरर आहे गाडीला. आपण गाडीचं किलोमीटर पाहू शकता. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण गाडीचाही नंबर पाहून घ्या कसा आहे तो. आपण मागचा टायर पाहू शकता. दोन्ही चाकांना मॅगवेल आहे. तर हिरो पॅशन प्लस ही गाडी ऑक्टोबर 2023ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 60,000 रुपये. किंमत आहे 60,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, TVS Jupiter. हे मॉडेल जुलै 2020चे आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता.
ह्या गाडीला मिरर दोन्ही आहेत. तसेच मागच्याही बाजूने पाहून घ्या. TVS Jupiter जुलै 2020ची गाडी आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. TVS Jupiter अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तर TVS Jupiter ही गाडी जुलै 2020ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 47,000 रुपये. किंमत आहे 47,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता hero splendour. आपण गाडीसमोर पाहू शकता, गाडी अतिशय उत्कृष्ट आहे. हे मॉडेल 2023चे आहे. हे गाडीची ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे hero splendour. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. आपण मागच्या साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. hero splendour अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. हे मॉडेल 2023चं आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 65,000 रुपये. किंमत आहे 65,000 रुपये. ह्या गाडीची ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. आपण पुढील गाडी पाहू शकता hero splendour. हे मॉडेल 2023चे आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. समोर टायर्स नक्षे पाहू शकता आपण. तसेच इंजनची पण स्थिती पाहू शकता, एकदम सुस्थितीमध्ये इंजिन आहे hero splendour. मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. त्याच गाडीचा नंबरही पाहून घ्या. तर hero splendour ही गाडी 2023ची आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 57,000 रुपये. किंमत आहे 57,000 रुपये. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. आपण पुढील गाडी पाहू शकता hero splendour. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठे कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. इंजिन सुद्धा गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते.
हे मॉडेल 2024चे आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. Hero splendour. तर hero splendour हे मॉडेल 2024चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 60,000 रुपये. किंमत आहे 60,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो HF deluxe. हे मॉडेल 2023चे आहे. गाडीचाही नंबर पाहून घ्या कसा आहे तो. हिरो HF deluxe. मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर हिरो HF deluxe हे मॉडेल 2023चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो HF deluxe. हे मॉडेल ऑक्टोबर 2017चे आहे. ह्या गाडीला कार्बोरेटर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. त्याच गाडीचाही नंबर पाहून घ्या, हिरो HF deluxe. मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. हिरो HF deluxe हे मॉडेल ऑक्टोबर 2017चे आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 32,000 रुपये. किंमत आहे 32,000 रुपये. आता आपण जेवढ्या टू व्हीलर पाहिल्या त्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व टू व्हीलरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. ह्या गाड्यांबरोबर तुम्हाला बँकची NOC, Aadhaar card, PAN card, TTO set, RC copy व इन्शुरन्स मिळेल. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.